रायगडचा पालकमंत्री कधीपर्यंत नेमला जाणार आता ह्याच्यावरती साहेब आणि म्हणजे डी सी एम सी एम सगळे आमचे तिन्ही मंडळी चालू आहे आणि असं आम्हाला दिसत आहे की ह्या आठवड्यामध्ये हा विषय संपायला पाहिजे कारण बरेचसे दिवस झालेले आहेत आणि इतर या तीन चार संपल असं दिसतं सुनील तटकरे जे आहेत ते एका सुनील सुनील तटकरे जे आहेत ते क्रिकेट क्रिकेटच्या स्पर्धेत गेलेले होते सामन्यामध्ये त्याच्यानंतर त्यांनी एक वक्तव्य त्यांचं एक सूचक असं वक्तव्य आहे की अंपायरने जर निर्णय दिला तर त्याच्यावरती गोंधळ गोंधळ घे केला तर थर्ड अंपायर मात्र त्याच पद्धतीचा निर्णय देतो म्हणजे खरं कळतं आणि कॅप्टन असं काय नाही एखादा निर्णय चुकीचा दा झाला त्याला रिव्ह्यू मागितला जातो आणि त्याच्यावरती सगळेजणं थांबून त्याच्यावरती ते सगळी व्यवस्थित पाहणी केली जाते एखादा जर त्याच्यामध्ये आपण नेहमी पाहतोय क्रिकेट खेळत असताना खूप गरुड पंच आणि अंपायर हे काही देऊ नसतात तरी निर्णय परंतु थोडं अंपायर असतो त्याचा रिव्ह्यू घेतला जातो आणि योग्य निर्णय दिला जातो त्या त्याप्रकारे आम्हाला असं वाटतं आहे योग्य निर्णय होईल यामध्ये कारण नाही आहे हाय ते बघा प्रश्न असा आहे प्रत्येकजण आपापल्या परीने सांगणार बोलणार सगळं होणार आज आम्हाला खात्री आहे की सी एम साहेब असतील सी एम असतील हे योग्य निर्णय घेतील आणि रायगड जिल्ह्याला न्याय दिला जाईल असं आम्हाला ऑपरेशन टायगरची धस्ती ठाकरे गटाने घेतलेली आहे त्यामुळे एकावरून एक बैठका त्यांच्या लोकप्रतिनिधींची त्यांनी आयोजित केली त्या अशा मीटिंगा जर त्यांनी अगोदरच घेतल्या असत्या तर ही वेळ आली नसती परंतु ही वेळ आणून देण्याचं काम एकनाथ साहेबांनी केलेलं आहे कारण शिंदेसाहेब हे सामान्य माणसाचे नेते आहेत आणि ते काम करत आहेत आणि काम करत आहेत लोकांना विश्वास वाटतो आहे म्हणूनच लोक आज त्यांच्याकडे हक्कले केले जात आहेत आणि अनेक लोक आज लाईनी आहेत येत्या एक आठवड्याभरामध्येच कोकणामध्ये परत आणखीन बऱ्याच मोठ्या प्रमाणात आमच्याकडे येऊ घातलेले आहेत साहेबांचा वेळ मिळेल ना परंतु साहेबांचा जरी वेळ नाही मिळाला तरी आम्ही उदय सामंत असतील मी असेल आणि आमचे काही आमदार असतील त्यांना बरोबर घेऊन आम्ही जे येणाऱ्या लोकांचा पक्षप्रवेश करणार आणि संघटनेचे चर्चा चालू आहे सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकदम उघड करून आम्ही पण नाही सांगतो काही गोष्टी गुप्त पण ठेवाव्या लागतात परंतु योग्य वेळेला तुम्हाला पण सर राजन सा, राजन साळवींवरती एसीबीची चौकशी होती त्यानंतर त्यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश आता एसीबीची चौकशी जी आहे ती वैभव नाईकांवर सुरू आहे मग त्यांची त्यांचा पक्षप्रवेश होईल असं काय नाही चौकशी झाली म्हणजे काय तो आरोपीत झाला अशातला भाग नाही आहे चौकशी जी काय त्याला ते सामोरं जातील आणि त्यातून जे काय निर्णय ठीक आहे आता यश आणि अपयश हे काय होतं हे आम्ही महायुतीतून दाखवून दिलं होतं आता महाराष्ट्रामध्ये त्यांचं काय राहिलं होतं आणि काय नाही फक्त राहिक तेवढे आम्ही लाज राखली एवढं लक्षात ठेवा ठेवावं केलं आहे की आता आठवड्याभरात पालकमंत्री पद हे तुम्हालाच मिळणार आहे आता शुभ मुहूर्त कधी निघणार आहे नेमका काय निर्णय होणार आहे कधीपर्यंत हायच आमचे सहकारी मित्र त्यांना वास्कृती माहिती आहे आणि कधी कधी आपलं पण सांगत असतं त्याप्रमाणे आम्ही बोलत असतो आम्ही सरळ मार्गाने चालणारी म्हणे आहोत वाकडे तिकडे वाट खरंच नाही जे असेल ते स्पष्ट बोलायचं की पुढं चालायचं आहे का एवढं काय त्याच्यावरती काळजी करायचं कारण नाही परंतु एक वस्तुस्थिती आहे की रायगडमधल्या जवळजवळ सत्तर टक्के लोकांचं म्हणणं आहे की भरतशेठ पालकमंत्री व्हावे ही त्यांनी विचार प्रकट केली कोकणातील कोकणातल्या आमदारांची महत्त्वाची बैठक जी आहे उपमुख्यमंत्री पार पाडणार आहे कोकणातले अनेक विकास प्रकल्प मार्गी विशेषतः कोस्टल रोड असेल मुंबई किंवा हायवे असेल जो रायगडमध्ये खूप मोठ्या प्रमाणात रखडलेला आहे इतरही विकास प्रकल्प आहेत मतदारसंघातले ते मार्गी लावण्यास बैठक आहे येणारे अर्थसंकल्प अधिवेशन आहे आम्ही निवडणुकीच्या अगोदर बरेचशा लोकांना काही शब्द दिलेले आहेत त्याच्यामध्ये जी काही कामं ठराविक महत्त्वाची आहेत ती अर्थसंकल्पामध्ये यावीत बजेटमध्ये आणखीन काय कोणाच्या अडी अडचणी आहेत त्यासाठी खरं म्हणजे आजची मिटिंग आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे आलेलो हायवे आलं त्याच्यामध्ये तो विषय येईल आणि तो, तो आम्ही मार्गी लावतो तसंच काम बऱ्यापैकी चालू आहे फक्त इंदापूर बायपास आणि माणगाव बायपास ह्याचा आता टेंडर निघत आहे आणि तेही एका महिन्यामध्ये काम सुरू होईल अशा प्रकारचं आम्ही आजच सकाळी सीईना विचारलं आणि आज साहेबांच्याही कानावर घालतो कारण साहेबांनीच येऊन गणपतीमध्ये पाणी केली होती आणि त्याला आता गती मिळालेली आहे बाकी रस्त्याचं काम पुलाचं काम ओवरब्रिज सगळं चालू आहे आणि ह्या पावसाच्या आत जास्तीत जास्त सुरळीत कसं होईल हे आम्ही पाहतो